नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ आता संपत आलेला आहे. 31 डिसेंबर 2025 रोजी सध्याच्या सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ हा संपणार आहे. खरं तर आत्तापर्यंत जेवढे वेतन आयोग हे लागू झाले आहेत, ते वेतन आयोग 10 वर्षासाठीच राहिले आहेत. प्रत्येक 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी नवा वेतन आयोग हा लागू करण्यात आला. दरम्यान आता 1 जानेवारी 2026 पासून शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नव्या वेतन आयोगाचा लाभ हा मिळणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाल्यानंतर नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्रातील सरकारने या नव्या वेतन आयोगासाठीची अधिकृत अधिसूचना जारी केली. केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला नुकतीच मंजुरी दिली असून आयोगाच्या समितीची स्थापना सुद्धा करण्यात आली. आठव्या वेतन आयोगासाठी तीन सदस्य समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीला पुढील 18 महिन्यामध्ये आठव्या वेतन आयोगासाठीच्या शिफारसी या सादर करावयास सांगितलेले आहे. म्हणजेच आठव्या वेतन आयोगाला आपला अहवाल सरकारकडे जमा करण्यासाठी 1.5 वर्षाचा काळ आहे. अर्थात एप्रिल 2027 पर्यंत सरकारकडे समितीला आपला अहवाल. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.